नमस्कार. आज मकरसंक्रांत. या मकरसंक्रांतीनिमित्त सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. खरं म्हणजे भारतीय संस्कृतीमध्ये प्रत्येक सणाचं एक महात्म्य आहे. प्रत्येक सण काही ना काही संदेश देऊन जातो आणि मकरसंक्रांत देखील असाच एक समाजामध्ये गोडवा निर्माण करणारा सण आहे. ऋतू बदलाशी संबंधित, नक्षत्र बदलाशी संबंधित, कृषी हंगामाशी संबंधित असलेला हा सण. या सणाच्या निमित्ताने आपण जर विचार केला तर आपल्या लक्षात येतं की सूर्य हा दक्षिणायनामधून उत्तरायणामध्ये प्रवेश करत असतो, त्याचं संक्रमण होत असतं. म्हणून देखील या सणाला मकरसंक्रांत असं म्हटलं जातं. मकर राशीमध्ये त्याचं संक्रमण होत असतं. या काळामध्ये मार्गशीर्ष महिना संपून पौष महिना सुरू होत असतो आणि आज जरी तेवढी नसेल तरी पूर्वीच्या काळी प्रचंड थंडी या महिन्यामध्ये असायची आणि मग या थंडीच्या काळामध्ये शरीराला उष्णता देणारे पदार्थ म्हणून तीळ आणि गूळ या दोन्ही पदार्थांपासून तिळगूळ, त्याचे लाडू, तिळगुळाच्या वड्या हे सगळं बनवून एकमेकांना देण्याचा, खाण्याचा प्रघात आहे. याच्या मागे तुमच्या शरीराला कोरडेपणा आला असतो तर त्याच्यातून तिळाचा स्निग्धता मिळावी, थंडीच्या काळात शरीराला उष्णता मिळावी हे एक आयुर्वेदिक महत्त्व आहेच. या काळात कृषी हंगामाचं महत्त्व असं आहे की सगळ्या सुगी आलेली असते आणि या सुगीच्या दिवसात महिला एकमेकांना ओटी देतात. या ओटीमध्ये गव्हाच्या ओंब्या असतील, बोरं असतील, पेरू असतील, उसाचे पेर असतील, या सगळ्या गोष्टी महिला एकमेकींना वाणात देत असतात आणि एकमेकींची ओटी भरून हा सण साजरा करत असतात. या निमित्ताने एक सामाजिक संदेश देखील आहे, तो म्हणजे एकमेकांमध्ये जर वैमनस्य असेल, एकमेकांची मनं दुखावली असतील आणि कुठल्या कारणाने अबोला असेल तर एकमेकांना तिळगुळ देऊन तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असं म्हणून मतभेद मिटवण्याचं काम देखील, संदेश देखील हा सण देत असतो. आणि म्हणूनच अशा या सुंदर सणाच्या निमित्तानं प्रत्येकाच्या आयुष्यातील मतभेद, मनभेद मिटून गोडवा निर्माण व्हावा याच मकरसंक्रांतीच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा.